नमस्कार मंडळी, हॉटेल रेस्टॉरंटच्या चवीला मागे टाकणारी रेसिपी घरीच बनवूया. इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तूप आणि तेल घेतलं आहे. त्यामध्ये जिरे, लवंग, दालचिनी, तेजपत्ता हे छान परतून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला जो आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये लसूण आणि आलं यांचे जे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते सुद्धा छान यावर परतून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी थोडासा जे कढीपत्ता आहे चुरत करून घातलेला आहे. यामध्ये आपण आता काही मसाले घालूया. इथे मी हळद, मिरची पावडर आणि धने पावडर घातली आहे. हे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. मसाला छान परतून घ्यायचा आहे. इथे माझा गरम मसाला घालायचा राहिला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. मसाला हा यामध्ये परतून घेतल्यामुळे भाजीची चव एकदम छान लागते. आज आपण ढाबा स्टाईल पालक पनीर बनवणार आहोत. त्यासाठी पालक मी एक मिनिट हा पाण्यामध्ये उकळून घेतला आणि लगेच तो थंड पाण्यात घातला. त्यामुळे पालकाचा रंग हिरवा राहतो आणि आपल्या भाजीचा रंगसुद्धा देखील छान येतो. आणि नंतर मिक्सरमध्ये पालक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांचं वाटण करून हे आपण भाजीमध्ये घातलं आहे. मिरची ही कमीच घालायची आहे, कारण अगोदर आपण लाल मिरची देखील वापरली आहे. पालकाच्या भाजीमध्ये थोडीशी क्रीम घातली आहे यामध्ये आपण, त्यामुळे भाजीची जी चव आहे एकदम छान लागते. आता चवीनुसार मीठ घातलं आहे आणि इथे मी जे पनीर आहे ते थोडंसं तेलावर फ्राय करून घेतलं आहे. तुम्ही कच्चं पनीर देखील वापरू शकता. भाजी आपल्याला चार ते पाच मिनिट शिजून द्यायची आहे, कारण आपलं पनीर जे आहे ते आपण फ्राय करून घेतलेलं आहे आणि पालकसुद्धा आपण अगोदर ब्लांच करून घेतला आहे, त्यामुळे ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथे आपण लाल मिरचीचा तडका दिलेला आहे, म्हणजेच त्यामध्ये थोडंसं तूप किंवा बटर घातलं आणि लाल मिरची पावडर घातली आहे. याच्याऐवजी तुम्ही लसूण आणि जी तडक्याची मिरची असते तीसुद्धा घालू शकता किंवा नाही तडका लावला तरीही चालेल. इथे आपली ढाबा स्टाईल पालक पनीर तयार झालेली आहे. चवीला एकदम छान लागते. तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. दुसरी भाजी आपण ढाबा स्टाईल बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे तीळ, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मी कढईमध्ये तेल घातले आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. दोन्हीही छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जी मेथीची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. मेथीची भाजी चांगली खालीवर करायची, म्हणजे जी फोडणी आहे ती मेथीच्या भाजीला एकदम व्यवस्थित बसते.
मेथीची भाजी जी आहे ती आपल्याला फक्त एक मिनिट अशी परतून घ्यायची आहे. आता मेथीची भाजी काढून घेऊया आणि पुन्हा एकदा कढईमध्ये तेल घातले आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि साधारण तीस लसणाच्या पाकळ्या आपण इथे घातलेल्या आहेत. इथे मी दोन लाल मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही सुक्यासुद्धा घेऊ शकता. दोन मध्यम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, ते सुद्धा छान परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण एक मध्यम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालूया. हळद, लाल मिरची, गरम मसाला आणि धने पावडर घातला आहे. हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला जे आपण वाटण केलं होतं तीळ, शेंगदाणे आणि बेसन पीठ हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे.
पहिलं जे वाटण केलं होतं तीळ, शेंगदाणे, बेसन, हे वाटण सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे जो मसाला आहे आपला तो जळणार नाही. एक ते दोन मिनिट नंतर तुम्ही पाहू शकता हा जो मसाला आहे त्याला छान तेल सुटलेला आहे, म्हणजेच आपला जो मसाला आहे तो छान परतला आहे. मसाला छान परतून घ्यायचा, त्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढते. आता जी परतलेली मेथीची भाजी आहे ती सुद्धा या मसाल्यामध्ये छान परतून घेतल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थोडंच घालायचं आहे, कारण आपली मेथीची जी भाजी आहे अगोदर आपण परतून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायची आहे, कारण मेथीची भाजी आपण अगोदरच परतून घेतली आहे, त्यामुळे ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. इथे आपली ढाबा स्टाईल लसुणी मेथी तयार झालेली आहे, एकदम मस्त लागते.
ते.
नेहमी नेहमी तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही अशी ढाबा स्टाईल लसुणी मेथी नक्की करून पहा. नेहमी नेहमी तीच भाजी खाऊन आणि बनवून कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की बनवा. कढईमधलं तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता घालायचा आहे. नंतर त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घातला आहे, तो सुद्धा छान परतून घेतला आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर यांचं वाटण आपण छान परतून घेतलं आहे. त्यामध्ये टोमॅटो सुद्धा घालून छान परतून घेतला आहे. यामध्ये आपण हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला घातलेला आहे. जास्त मसाले न वापरता आपण ही भाजी बनवणार आहोत. मसाला छान परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपण मोड आलेले जे हुलगे असतात ते इथे घालूया आणि ते सुद्धा छान परतून घेऊया. हुलग्याला तुमच्या इथे काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. यामध्ये आपण गरम पाणी आणि चवीनुसार मीठ घालून छान उकळी आणून दिली आहे. नंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडा शेंगदाण्याचा कूट घालून झाकण ठेवून ही भाजी आपल्याला दहा ते बारा मिनिट शिजवून द्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट जो आहे तो ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. दहा ते बारा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे भाजी आपली एकदम मस्त तयार झालेली आहे. एकदम ही भाजी छान लागते, तुम्ही नक्की करून पहा, चवीला एकदम भन्नाट लागते. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मंडळी, आज आपण जगभराचे मसाले न वापरता फक्त एकच मसाला वापरून झणझणीत आणि चमचमीत अशी मोड आलेल्या मटकीची भाजी करणार आहोत. मोड आलेल्या मटकीची भाजी तर ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. चला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मटकी स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर कढईमधलं तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता यांची छान फोडणी द्यायची. बारीक चिरलेला कांदा परतून घेतल्यानंतर खोबरं, लसूण वाटण आणि टोमॅटो घालून छान परतून घ्यायचं. हाच आहे जो सिक्रेट मसाला की जो घातल्यानंतर आपल्याला कोणतीही मिरची किंवा मसाले घालायची गरज नाही. हा काटदरेंचा मिसळ मसाला आहे जो तीन व्यक्तींसाठी आहे. मसाला घातल्यानंतर मटकीची भाजी एकदम हॉटेलसारखी होते. मटकी छान परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये गरम पाणी, मीठ, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर घालून मस्त मटकी दहा मिनिट शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने मटकी एकदम मस्त तयार होते. ह्या मटकीची चव एकदम भन्नाट लागते. हा काटदरेंचा मसाला वापरून मटकी नक्की बनवा आणि गरमागरम वाढून मस्त ताव मारा.
कशा वाटल्या तुम्हाला आजच्या सर्व रेसिपीज? कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.